राहुल नार्वेकरांनी एवढा सुंदर निर्णय दिला आदर्श घ्या जोगता की राहुल नार्वेकरांना डायरेक्ट या देशाचं सुप्रीम कोर्टात जज करायला पाहिजे म्हणजे एवढा चांगला आदर्श घेण्याजोगता राहुल नार्वेकर आहेत की सुप्रीम कोर्टाचा याला जज दिलं तर देशाचं कल्याण करील असा आदर्श त्यांना त्याच्याजवळून घ्या जोगत आहे म्हणून राहुल नार्वेकरांनी ह्या सरकारला ना, कायद्यात बदल करून याला सुप्रीम कोर्टाचा जज बनावं या निर्णयाबद्दल तुम्ही की काय आम्हाला माहीत होतं की अशाच गदा माणूस असाच गदा निर्णय देईल हे आम्हाला अपेक्षित होतं म्हणून आम्ही त्याच्यापासून काही वेगळ्या अपेक्षा केल्या नव्हत्या

येणार दोन हजार चोवीस मध्ये जर अशी गद्दारी लेजिटिमाइज झाली घाणेडा राजकारण लेजिटिमाइज झालं खोकनचं राजकारण लेजिटिमाइज झालं तर आपलं संविधान भाजपाला बदलायचं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणून दिले संविधान भाजपाला भाज़ा मान्य नाही आणि स्वतःचं संविधान द्यायचं आहे हे स्पष्ट होईल

निर्लज्ज हट्टे लोकशाहीची दिवसा ढवळ्या ही कधीही आपल्या देशात किंवा पंच्याहत्तर पाहिजे उलट तपासणी उद्धव ठाकरे हजर राहिले नाही त्यामुळे त्यांनी जे काही प्रतिक्रिया पत्र त्या गटाकडून देण्यात आलं ते ठरवतो असं देखील त्यांचं मला वाटतं उलट तपासणी आता या सरकारची खोके सरकारची लोकशाहीमध्ये जनता करेल सुप्रीम कोर्टात अपेक्षा आहे आणि राष्ट्रीय कार्यकारिणीला सगळ्यात मोठं अधिकार असताना पक्षप्रमुखांना अधिकार देता येणार नाही अशा शिवसेनेची घटना गोष्ट अशी आहे की ते सगळं दे। हे आपण पाहिलं असेल इलेक्शन कमिशन कडे दिलेलं आहे आणि हे सगळंच आपल्या डोळ्यात एकदा झालं मुख्य गोष्ट पुन्हा एकदा आहे की जगाला आता कळलेलं आहे की आपल्या देशात लोकशाही मारली गेलेली आहे हिटलरशाही सुरू झालेली आहे मला असं वाटतं की निकाल हा पूर्णतः आपण याला नैसर्गिक न्याय म्हणू ज्या बाजूने लोकप्रतिनिधी जास्त संख्या आहे ज्या बाजूने सदस्य संख्या जास्त आहे त्यांचाच खरा पक्ष राहतो हे पुन्हा एकदा सिद्ध झालो देश पातळीवर अनेकदा सिद्ध झालो आणि आपल्या राज्यामध्ये पुन्हा एकदा सिद्ध झालं की ज्याच्या बाजूने जास्त लोकप्रतिनिधी जास्त आमदार आहेत जास्त झेडपी सदस्य आहेत आणि त्यांच्या बाजूने पक्ष राहतो हे पुन्हा एकदा सिद्ध झालं खरं तर जो तुम्ही प्रश्न या ठिकाणी विचारला काही याचिका आमच्या निकाली काढल्या असं मला निकालावून जाणवलं आणि त्यामुळं त्यांना अपात्र केलं नाही हे खरं खरं आहे परंतु योग्य बाजू जर पुढे गेली असेल तर ते अपात्र होऊ शकले असते नाही बघा आता निकाल कसा जरी लागला असता तरी ती सहानुभूती या बाजूने किंवा त्या बाजूने राहिलेली असते परंतु सुरुवातीपासून आम्ही जे म्हणत होतो की आमचा खरा उपाय आमचे खऱ्या अर्थाने शेवटी सदस्य संख्येवरती या ठिकाणी असतं बहुसंख्य सदस्य आमच्या बाजूने होते आणि त्यामुळं हा निकाल आमच्या बाजूने येईल ही देशवासियांना कल्पना होती राज्यातल्या जनतेला कल्पना होती आणि त्या पद्धतीने निकाल या ठिकाणी आलेला आहे वैयक्तिक प्रत्येकाचा आनंद आहे आम्ही ज्या गोष्टीची वाट बघत होतो तो